VIP लोकांसाठी आहे, प्लीज सहकार्य करा.
आपल्याशी चर्चा करत आहे, हस्तांदोलन करत आहे आणि आपल्याला
स्टेजच्या मागे ज्या गाड्या लावलेल्या आहेत, मंडपवाल्याचे असो किंवा कुणाचेही असो, आपण त्या गाड्या तिथून काढाव्यात. इमर्जन्सीसाठी आपण ती जागा ठेवलेली आहे, जसे की अँब्युलन्स, फायर ब्रिगेडच्या गाड्या आपण लावणार आहोत.
एवढी मोठी भव्य सभा होत आहे पुण्यामध्ये,
तर आपण प्लीज सहकार्य करावे आणि स्टेजच्या मागच्या ज्या गाड्या त्या पहिला काढाव्यात.
निश्चितच आपल्या समतेच्या चळवळीच्या हातात म्हणजे फुले आंबेडकरी चळवळीच्या हातामध्ये येणार, यात काही वाद नाही. जय भीम. आपण सभा पाहणारच आहोत आणि आपली जे तयारी आहे ती पाहिलेलीच आहे आपण.
अभी ये डी सेक्शन में इनके पास है, सामने है मेरे पास है.
सभेची वाट होती सर्वात मोठी सत्ता परिवर्तन महासभा ही थोड्याच वेळात पुण्यामध्ये सुरू होते आणि या सभेला डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे थोड्याच वेळात संबोधित करणार आहेत. आपण आता सभेस्थळी आहोत, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे चोख पोलीस बंद आहे, पोलीस हा जे आहे कशा प्रकारे बॅनरबाजी तिथे करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत बघितलं तर बघू शकता लाखोंच्या संख्येने या सभेसाठी एकंदरीत ही सभा घेण्याचा मुख्य उद्देश सांगण्यात येते की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कशा प्रकारे
शाहिरी जलशाला सुरुवात करतो आहे. या सत्ता संपादन मेळाव्याला, सत्ता परिवर्तन महासभेला, या सभेच्या पूर्वी शाहीर राजेंद्र कांबळे, शाहीर मेघानंद जाधव आणि मी शाहीर शीतल साठे, शाहीर सचिन माळे आणि नवयान महाजलसा आपल्या इथे प्रबोधनाची शाहिरी, परिवर्तनाची शाहिरी सादर करणार आहोत. मी सर्वांना विनंती करते की शाहिरी जलशाचा कार्यक्रम अवघ्या 2च मिनिटांमध्ये सुरू होत आहे. आलेल्या लोकांनी कृपया खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे. कीबोर्ड ऑन करा ना, कीबोर्ड ऑन करा. सगळी वाद्य ऑन करा, काही बंद. बोर्ड बंद.
रेंज नाही भेटत, रेंज नाही भेटत.
जगाला.